डिचोलीतील लाटंबारसे गावच्या नो डेव्हलपमेंट झोनमध्ये बेकायदेशीर डोंगर कापणी आणि प्लॉटिंग केल्यानं चिंता व्यक्त केली जात आहे. स्थानिक रहिवासी सिद्धेश तारी यांनी बेकायदेशीर प्लॉटिंग केल्याची तक्रार दाखल केली आहे. तसंच TCP मंत्री विश्वजित राणे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना घटनास्थळाची पाहणी करून जबाबदार असलेल्यांवर कठोर कारवाईची मागणी केली.
तरी हांव सर्वे नंबर 29296 296/2 लाटंबारसे बिचोलीम हांगासर आसा. तुमी हांगा पळोवंक शकता, ही हांगा सगळी टोटल एरिया हांगा इलिगल हिल कटींग आनी डेवलप केला, कंप्लीट कट केला. तशेंच आमचे आयज विश्वजीत TCP minister Vishwajit राणेन काल स्टेटमेंट दिला की इलिगल हिल कटींग तशेंच इलिगल ऑर्चर्ड लँड आहा, तितून इलिगल प्लॉटींग करता. तशेंच ही हांगा जी एरिया आहा ती सुमार 1,30,000 स्क्वेअर मिटर आहा. ती टोटली नॅचरल कवर आहा, नॅचरल फॉरेस्ट कवर आहा आनी नॉन डेवलपमेंट स्लोपी लँड आहा ही टोटली. कळ्ळें? तें म्हाका आयज पळोवंक जाय की विश्वजीत राणे हेजेर कितें हें करतलो, ते कितें एक्शन घेतलो ते. कळ्ळें? टोटली इलिगल केलेलें आहा हांगासर. कळ्ळें? टोटली पळय, तुमी पळोवंक शकता, हांगा टोटली रोड केलेले आहा. हांगा सगळे डिफॉरेस्टेशन केलेलें आहा. सगळीं व्हडलीं व्हडलीं झाडां सगळीं कट करून उडयलेली आहा. हांगा आमच्या नेचराची सगळी वाट लायलेली आहा. हजारांनी झाडां कट केलेली आहा. ती आयज फॉरेस्ट डिपार्टमेंटान कसलीच एक्शन घेवना हांगा, कसलीच एक्शन घेवना आनी आमचे हे सगळे निसर्गाची वाट लावन उडयली आहा. हे अशेच डेवलपर येवन येवन सगळे कटींग करून, इलिगल हिल कटींग करून करून हांगा प्लॉट विकयता. कळ्ळें? हांव इतकेंच मागता, ही नॅचरल कवर एरिया आनी जी आमची हे पळोवंक गेल्यार पळोवंक शकता तुमी, नॉन डेवलपमेंट स्लोपी झोन आहा हांगा. पळया, अरावंड 80,000 हांगा रिजर्व फॉरेस्ट आहा, नॅचरल कवर आहा आनी नॉन डेवलपमेंट आहा स्लोपी लँड आहा ती ऑलमोस्ट 20,000 स्क्वेअर मिटर आहा. पॅडी फिल्डूय आहा हितून, कळ्ळें? आनी प्लस हांगा नियर बाय इरिगेशन कॅनलूय आहा. एरिया जागे आहा, जागो आहा तेजो फुल्ली रोड डेवलप केल्लो आहा तेजे सामको कंप्लीट. तो हांव मागता सरकारा कडेन आनी TCP मिनिस्टरा कडेन, हेजेर जाता ते जाता ते बेगीन तेजेर एक्शन घेवची आनी आमकां कितें तो न्याय दिवचो.